Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत इयत्ता पाचवी विषय मराठी धडा पाचवा मुंग्यांच्या जगात याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न दिलेले आहेत, त्याचा आपल्याला एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. बघूया प्रश्न, कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. मुंगी हा कीटकांमध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार आहे, म्हणून कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, मुंग्या गंधकण केव्हा सोडतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. अन्नाचा साठा सापडल्यावर वसाहतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. मुंग्या नेहमी स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. कडकडून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट आम्लाचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. मित्रांनो आपल्याला या ठिकाणी वाक्य दिलेले आहे, त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. बघूया याचं उत्तर. माग काढणे याचा आपल्याला कसं सांगता येईल मित्रांनो, गंधकणांच्या साहाय्याने मुंग्या एकमेकींचा माग काढतात असा आपल्याला वाक्याचा उपयोग करता येईल. बघूया पुढचं वाक्य, सावध करणे. कोरोना आजारासंबंधी सूचना देऊन सरकारने जनतेला सावध केले. फवारा सोडणे, दूर गावावरून आल्यावर अथर्वने गाडीवर पाण्याचा फवारा सोडला. तत्पर असणे, भारतीय सैनिक शत्रूसोबत लढण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. पळ काढणे, संकटाची चाहूल लागताच सशाने पळ काढला. दाह होणे, उन्हाळ्यात सूर्याचा कडक उष्णतेने सर्वांगाचा दाह होतो. हाणून पाडणे, भारतीय सैनिकांनी शत्रू सैनिकाचा डाव हाणून पाडला. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा.
मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे, हे आपल्या शब्दात उत्तर लिहायचं आहे. ते कसं बघूया. माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. कीटक आणि परिणाम, मच्छरचे काय परिणाम होतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचे परिणाम. छोटी फुटकुळी येते व मलेरिया, चिकनगुनिया, डेंग्यू यांसारखे विविध आजार होऊ शकतात. बघूया पुढचं, विंचू. विंचूचे काय परिणाम होतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. विंचवाने विष रक्तात भिनते व चावलेल्या ठिकाणी खूप मुंग्या येतात. तसंच खेकडाचा काय परिणाम होतो? जखम होऊन आग होते. मधमाशीचा काय परिणाम होतो? मधमाशीच्या खड्डाद्वारे शरीरात लहान काटे सोडले जातात, छोटी पुटकुळी येते व चावलेल्या ठिकाणाची खूप आग होते. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. बघूया याचं उत्तर. एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खाऊन तर दुसरा प्राणी तिसऱ्या प्राण्याला खाऊन जगतो. म्हणजेच एक प्राणी दुसऱ्या प्राण्याचे अन्न असते. उदाहरणार्थ कीटकांना बेडूक खातो, बेडकाला साप खातो, सापाला गरुड खातो. अन्नाच्या अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात. आणखी एक अन्न साखळी पहा. गवत हे बकरी खाते, बकरी बकरीला लांडगा खातो आणि लांडग्याला सिंह खातो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. मुंग्यांप्रमाणे अन्न साठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राण्यांची यांची नावे लिहायची आहेत. ते कसं तर बघूया याचं उत्तर. अन्नसाठा करणारे कीटक कोणकोणते सांगता येतील? मधमाशी, मुंगी. अन्नसाठा न करणारे कीटक माशी आणि कोळी. अन्नसाठा करणारे प्राणी उंट आणि माकड. आणि अन्नसाठा न करणारे प्राणी वाघ आणि सिंह. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. या पाठात आलेल्या मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. या पाठात आलेले मुंग्यांचे पुढील गुण मला खूप आवडतात. पहिलं म्हणजे उद्योगी आहे, दुसरं म्हणजे ती मुंगी खूप कष्टाळू आहे, तिसरं म्हणजे ती मुंगी शिस्तप्रिय आहे आणि चौथं म्हणजे ती मुंगी हुशार आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, मुंग्यांवरील कविता शोधा व वर्गात म्हणून दाखवा. मित्रांनो या ठिकाणी मुंग्यांवरची कविता आपल्याला शोधायची आहे व ती वर्गात म्हणून दाखवायची आहे. बघूया आपण एक छोटीशी कविता. कवितेचं नाव आहे उद्योगी मुंग्या. इवल्या इवल्या मुंग्या नेसतात लाल लुंग्या, उद्योग एकजुटीच्या वाजवत जाती पुंग्या, मिळून जाती अवघ्या धान्य गोळा करायला, धडपड त्यांची बघत होत पहा लाजायला. कणकण धान्यातून साठवण भविष्याची, त्यामुळे चिंता नसते ओल्या सुक्या दुष्काळाची. एक रांगेत जायच्या शिस्त पहा कशी, कसलेल्या सैनिकांची फौज चालते जशी. तुझा भाव हेवा दावा नसे काही एकटक, एकजुटीनं झळती कोठार भरे झटपट. आळसाचे नाव त्यांच्या ध्यानी मनी नसते, सर्व मिळून राबते पक्के मनात असते. आपण या ठिकाणी अशी छोटीशी मुंग्यांची कविता आपण बघितली आहे. बघूया पुढचा प्रश्न. मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. त्याचप्रमाणे एखाद्या शब्दांची वेगवेगळी रूपे पण लिहायची आहेत, ते कसं तर बघूया याचं उत्तर. मुंगी या शब्दाची पाठात आलेली वेगवेगळी रूपे बघूया ती कोणती तर मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांचे, मुंगीला, मुंग्यांना, मुंग्यांनी, मुंग्यांचा. तसंच आपल्याला सशाचे शब्दांची वेगवेगळी रूपे कसे सांगता येईल? सशाला, सशाच्या, सशाचे, सशाने, सशांना, सशांनी, सशांचा असे इत्यादी आपल्याला सशांची रूपे सांगता येतील मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा. मित्रांनो, आपल्याला खाली वाक्य दिलेले आहेत, त्यांचे नामे आपल्याला सांगायचे आहेत. बंडूची इजार चार बोट लांब होती. बघूया याचं उत्तर. बंडू, इजार, बोटे हे याचे नाम झाले मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बघूया याचं उत्तर. आई, इजार, कोनाडा हे याचे नाम झाले मित्रांनो. माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. याचे नाम काय झाले? माणूस आणि मुंग्या. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहेत. याचे नाम काय झाले? कविता, भारत, धावपटू. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला. ताई माधवला म्हणाली, आंब्याच्या झाडावर कैऱ्या लटकत होत्या, घसरगुंडीला खेळायला आम्ही बागेत गेलो. याची रिकामी जागा आहे मित्रांनो ताई, कैऱ्या, आम्ही. मराठी विषय मला खूप आवडतो. राष्ट्रपतींचे भाषण ऐकून अथर्व मंत्रमुग्ध झाला. महागाई वाढल्याने वस्तू महागल्या. यांची रिकामी जागा काय झाली मित्रांनो? मराठी, अथर्व आणि वस्तू. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या मुंग्यांच्या जगात याचा स्वाध्याय या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.